असेल किंवा त्याच्या अगोदरच्या ज्या काही तांत्रिक गोष्टी आहेत ज्या वेळोवेळी जाहीर प्रकटनाद्वारे स्थानिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध केले जातात संबंधित योजनेबद्दलच्या. तर नेमकं याचं मूल्यमापन काय आहे की बाबा ह्यांचा संविधानिक किंवा कायदेशीर काय आधार प्राप्त होतो संबंधित जे कोणी प्रशासन आणि प्राधिकरण आहेत त्यांना. लक्षात आलं का? तुम्ही म्हणाल की बाबा आज अचानक राजपत्र किंवा अपरिहार्यता ह्या गोष्टींचा उहापोह का? कारण का काय होणार आहे की कायद्याविषयी जर का माहिती नसल आणि अनावधानाने भावनेच्या भरात जर आपल्याकडून जर काही गोष्टी सातबारा धारक म्हणून भावनेच्या भरात जर काही घडल्या तर त्या आपणास बाधक ठरू नयेत, जेणेकरून एक अनिश्चिततेचं सावट किंवा एक अपरिहार्यता म्हणून जमीन अधिग्रहण प्रक्रिया राहिली वेगळीच आणि कायद्याने आपल्याला दुसऱ्याच पेचात अडकण्याचा नाहक प्रसंग येऊ नये, यासाठी हा आजचा पूर्ण खलबत आपण आज त्या विषयावरती करत आहोत. म्हणजे काय, हेडिंग जरी तुम्हाला वाटली की बाबा राजपत्र स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर संविधानिक कायदेशीर अपरिहार्यता तज्ज्ञ वकील मंडळी कायदे पंडित यांना एकदा विचारून घ्यावी, म्हणजे काय आहे की सातबारा धारक म्हणून आपल्याला जे मूलभूत अधिकार आहेत तर त्या अधिकारांचं आणि वेळोवेळी जाहीर प्रकटनाद्वारे प्रसिद्ध झालेल्या राजपत्रांचं एकमेकांशी काय संबंध आहे लक्षात आलं का? की जी सर्वेक्षण कंपनी किंवा जे प्रशासन, इथं प्राधिकरण समजा एम एस आर टी असेल किंवा मोनार्च सर्वेअर असेल as per as Shaktipeeth is concern, म्हणजे शक्तिपीठला अनुषंगाने घ्या, जे इतर कुठले ऐकत आहेत त्यांची प्रक्रिया झालेली आहे किंवा होऊन गेलेली आहे तर त्यांनी आपलं किंवा होणार आहे तर ज्यांना होणार आहे त्यांनी, ज्यांची झालेली आहे त्यांनी किंवा ज्यांची आत्ता प्रक्रियेत दरम्यान आहेत असे कुठल्याही प्रक्रियेतले जमीन अधिग्रहण प्रक्रियेतले शेतकरी असोत त्यांनी त्यांचा जो काही अभिप्राय आहे तो कमेंटमध्ये लिहावा. त्यांना जी काही माहिती आहे किंवा एकंदरीतच ही चर्चा कामाची बिगर कामाची, काय जे काय तुमचं आहे, मत प्रकटनाचा अधिकार तुम्हाला आहे, त्यामुळं त्याच्यात काय दुजाभाव नसणार आहे. समर्थक असो विरोधक असो, त्याच्याबद्दल आपण इथं कसलंही उहापोह करत नाही. कालच आपण सांगितलेलं आहे की बाबा जो काही लोकशाही मार्गाने तुम्हाला अभिप्रेत आहे with respect to all your that democratic नाही का प्रोसेस, म्हणजे तुम्हाला लोकशाहीने जे अभिप्रेत आहे त्या अनुषंगाने ते सगळं आहे. एस डी वादनकर आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी नमस्कार म्हणून पोस्ट केलेली आहे. नमस्कार, आशा करतो आपला दौरा सुरक्षित झाला असेल आणि आपण सुरक्षित परत गावी घरी पोचलेले असाल. विदर्भामधून सुरू झालेला मराठवाडा, लगोलग पश्चिम महाराष्ट्र आणि त्यानंतर कोकणात पूर्ण फिरून आपण परत आपल्या मूळ गावी सुरक्षित पोचलेले असो. प्रसाद कुलकर्णी म्हणतात, ज्यावेळेस राजपत्र त्याचवेळी त्या प्राधिकरणाला त्या गटामध्ये जाण्याची गव्हर्नमेंट परवानगी दिलेली अस दिलेली अशी माझी माहिती. हा म्हणजे राजपत्र म्हणजे कुठलं, आता राजपत्रात पण वेगवेगळे आहेत. त्यांचा जो इंटरेस्ट म्हणून जो सप्टेंबरमध्ये ज्यावेळेस त्यांनी एक समजा हे केलं की बाबा असं एक समजा हायवे बनवायचा आमच्या विचाराधीन आहे, तर त्यावेळेस त्या एजन्सीचा अपॉइंटमेंट करण्यापासून किंवा परत एजन्सी अपॉइंट करण्यापासून, म्हणजे लक्षात येतं आहे का तुमच्या की मला काय सांगायचं.